नमस्कार मंडळी, मी श्वेता.
नमस्कार मंडळी, मी सानिका.
तुमचं आमची Khed chi Lek या चॅनलवर मनापासून स्वागत आहे.
पासून स्वागत आहे.
माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमचं प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मी तुम्हाला शेवटी असं काही सांगणार ज्यांच्यानं तुम्हाला तुमच्या आयुष्यात नवीन उमेद भेटू शकते. त्यामुळे
तुम्हाला आमच्या चॅनलवर कोकणातील संस्कृती, गमती जमती, डेली व्लॉग तसेच कॉमेडी व्हिडिओ,
म्हणजेच काय, थोडक्यात सांगायचं झालं तर हसणं, फिरणं आणि शिकणं असं बरंच काही पाहायला भेटेल आणि थोडं वेडं होणंसुद्धा. त्यामुळे व्हिडिओ, आमचे सर्व व्हिडिओ नक्की पहा.
लोक म्हणतात गरीब घरातील मुलं काही करू शकत नाही, पण मला असं वाटतं काहीतरी करून दाखवण्यासाठी घर मोठं किंवा छोटं असून चालत नाही, तर स्वप्न मोठी असायला हवी.
तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.